नमस्कार मंडळी, गौरी गणपती विशेष रेसिपीमध्ये आज आपण इथे गौरी जेवणाकरता केली जाणारी पंचामृताची रेसिपी करणार आहोत. गौरी जेवणाच्या दिवशी नैवेद्याच्या ताटामध्ये पंचामृताची रेसिपी आवर्जून केली जाते. आंबट गोड तिखटशा चवीचं हे पंचामृत तोंडाला चव आणणारे आहे. चला मग लगेच सुरुवात करूया. त्यासाठी इथे मी पाववाटी तीळ घेतलेले आहेत, एक चमचा मी जिरे घेतलेत, एक चमचा धणे घेतलेत. तिन्हीही जिन्नस आपल्याला भाजून घ्यायचे आहेत. सगळ्यात अगोदर कढई गॅसवरती गरम करून घेतली आहे आणि त्यामध्ये सगळ्यात अगोदर धणे आणि जिरे घातलेले आहेत. सगळ्यात अगोदर आपल्याला एखाद मिनिटभर धणे आणि जिरे हलकेसे भाजून घ्यायचेत. मस्त खमंग असा याचा भाजलेल्याचा वास यायला सुरुवात होतो. त्यानंतर ह्याच्यामध्ये मी पाववाटी तीळ घातलेत. तीळ पण आपल्याला हलकेसे इथे सोनेरी होईपर्यंत भाजून घ्यायचेत. हलकेसे ते उडायला लागले की तीळ आपले भाजून झालेत म्हणून समजायचं. आता मी इथे एखाद मिनिटभर तीळसुद्धा छान भाजून घेतलेले आहेत. रंग थोडासा बदललेला आहे आणि तीळ उडायला लागलेत. आता गॅस इथे बंद करून हे तीळ, जिरे आणि धणे तिन्ही एका डिशमध्ये काढून घेऊया आणि पूर्णपणे थंड करून घेऊया. त्यानंतर आता हे हलकेसे पसरून घेऊया, म्हणजे लगेचच थंड होतील. तोपर्यंत मी इथे लिंबा एवढी एक चिंच घेतलेली आहे एका बाउलमध्ये आणि त्यामध्ये कोमट पाणी घालते, जेणेकरून आपल्याला ह्या चिंच भिजवून घ्यायची आहे. चिंचेचा इथे कोळ तयार करायचा आहे. त्यानंतर इथे मिक्सरचा एक जार घेतलेला आहे आणि आपण धणे, जिरे, पांढरे तीळ जे भाजून घेतलेले आहेत ते पूर्णपणे थंड झालेत. मिक्सरमधनं आता ते ग्राइंड करून घेऊया. हलकेसे जाडसर असे ग्राइंड करायचे. आता इथे ग्राइंड करून झालेले आहे. तुम्ही पाहू शकता हलकंसं हे रवाळ असं मी करून घेतलेलं आहे. आता एका दुसऱ्या वाटीत मी हे काढून घेते. त्यानंतर पुन्हा त्याच मिक्सरच्या जारमध्ये मी इथे अर्धा वाटी भाजलेले शेंगदाणे घेतलेत आणि आता हे हलकेसे जाडसर असे ग्राइंड करून घेते. या प्रकारे आता हे जाडसर असे ग्राइंड करून घेतलेले आहेत. त्यानंतर गॅसवरती एक कढई गरम करून घेतली, त्याच्यामध्ये एक टेबलस्पून तेल घातलेलं आहे. अर्धा चमचा याच्यामध्ये मोहरी घातलेली आहे. मोहरी चांगली तडतडायला लागली आहे. त्यानंतर ह्याच्यामध्ये अर्धा चमचा मी मेथीदाणा घातलेला आहे. मेथीदाणाचा स्वाद ह्या पंचामृताला खूप छान लागतो. त्यानंतर एक दोन ते तीन हिरव्या मिरच्या मी चिरून घेतलेल्या आहेत आणि त्या घातलेल्या आहेत. तुम्हाला तिखट किती आवडतं त्याप्रमाणे तुम्ही इथं मिरचीचा वापर करा. चांगली परतून घेतली आहे मिरची. त्यानंतर ह्याच्यामध्ये भरपूर कढीपत्ता घातलेला आहे फ्रेश असा आणि त्यानंतर एक पाव वाटी होईल एवढे मी सुक्या खोबऱ्याचे काप घातलेले आहेत. तुम्ही इथं ओल्या खोबऱ्याचे कापसुद्धा वापरू शकता. आणि चांगले हे फोडणीमध्ये परतून घ्यायचे आहेत आपल्याला व्यवस्थितपणे. मिरचीचा मस्त वास याच्यामध्ये, कढीपत्त्याचा वास खूप छान येतो अगदी. हिंग घातला एक पाव चमचा आणि पुन्हा मिक्स करून घ्यायचं. आता हे चांगलं परतून झालेलं आहे. त्यानंतर ह्याच्यामध्ये मी आपण जे मिक्सरमधनं ग्राइंड करून घेतलेले तीळ, धणे, जिऱ्याची पावडर आहे आणि शेंगदाण्याची जी भरड होती ती सगळी ह्याच्यामध्ये घालायची आता आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं.
आता हे सगळे जिन्नस भाजलेले आहेत, त्याच्यामुळे त्याची टेस्ट खूप छान येते. तिळाचा वास मस्त लागतो याच्यामध्ये. त्यानंतर आपण जी चिंच भिजत ठेवली होती त्याचा असा कोळ करून घेतलेला आहे. म्हणजे चिंच चांगली हाताने क्रश करून घ्यायची हात आणि जे पाणी आहे चिंचेचं ते सगळं ह्याच्यामध्ये घालायचं. थोडंसं हलकंसं मिक्स करून घ्यायचं हे आता. त्यानंतर आता ह्याच्यामध्ये गूळ घातलेला आहे. एक दोन चमचे होईल एवढा मी गूळ इथे घातलेला आहे. चवीनुसार ह्याच्यामध्ये मीठ घालायचं आहे. अर्धा चमचा ह्याच्यामध्ये गोडा मसाला घातलेला आहे आणि हे सगळं जिन्नस मिक्स करायचे आहेत आता. आता थोडंसं मी ह्याच्यात पाणी घातलेलं आहे. एक पाव ग्लास होईल एवढं पाणी घातलेलं आहे. हे जसं जसं उकळेल नाही का तसं ते अगदी घट्टसर असं होत जातं. झाकण ठेवून ना एक चांगली उकळी येऊ द्यायची. आता एक दोन ते तीन मिनटं मी चांगलं हे उकळून घेतलेलं आहे. झाकण काढलेलं आहे. मस्त अशी उकळी येते, तुम्ही बघू शकता. मस्त आपलं हे पंचामृत इथं तयार झालेलं आहे. आत्ता जरी हे पातळ दिसलं तरी सुद्धा जसं थंड होईल ना तसं ते अगदी घट्टसर असं होत जातं. वरतून कोथिंबीर घालायची. नैवेद्याच्या ताटामध्ये अगदी ओघळ न येण्यासारखं असं घट्टसर आणि पातळसर असं हे पंचामृत असतं. ह्याला काही ठिकाणी कायरससुद्धा म्हणतात, चिंच गुळाचा मिरचीचा कायरस असं सुद्धा म्हणतात किंवा ह्याला मिरचीचं पंचामृत असं सुद्धा म्हणतात. गौरी जेवणाच्या दिवशी नैवेद्याच्या ताटामध्ये हे पंचामृत आवर्जून केलं जातं. रेसिपी कशी वाटली नक्की मला कमेंट करून सांगा. थोडी जरी आवडली असेल तर नक्की एक लाईक करा, शेअर करा आणि अजून चॅनलला नवीन असाल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा आणि फेसबुक पेजवरती असाल किंवा इंस्टाग्राम पेजवर असाल तर नक्की मला फॉलो करा. धन्यवाद.